चालू करले.
होय काय?
बट येणार
जोहार, जय आदिवासी. आज आम्ही माननीय प्रांत साहेब यांच्यामार्फत डॉक्टर राजेंद्र भारूड, माननीय आयुक्त, आदिवासी संशोधन शिक्षण संस्था पुणे यांना निवेदन पाठवत आहे. ते निवेदन असं आहे, TRTI अंतर्गत पोलीस सैन्य भरती परीक्षण पूर्वी परीक्षा घेऊन जात पडताळणी प्रमाणपत्र बंधनकारक बाबत निवेदन देत आहे. शासनाला मला विनंती आहे, आपणास TRT अंतर्गत पोलीस परीक्षण पूर्व परीक्षणमध्ये विद्यार्थी 10वीच्या मार्कशीट निवड करत आहे, हे योग्य नाही. कारण बऱ्याच विद्यार्थी हे कोरोना काळात जे घरी बसून टक्के जास्त मिळवून घेतलेले आहे आणि शासन त्यांचा विचार करून जे सध्याचे जे विद्यार्थी आज मेहनत करून, एवढं रात्रंदिवस मेहनत करून अभ्यास करत आहे, त्यांच्यावर अन्याय होत आहे. कुठंतरी ह्या अन्याय थांबायला पाहिजे, हे आम्हाला शासनाला विनंती आहे. कारण कोरोना काळात तर बरेच विद्यार्थी शाळापासून वंचित होते, अभ्यासापासून वंचित होते. त्यांना डायरेक्टली शासनाने भरघोस मार्कशीट टक्केवारी देऊन दिले. पण सध्या जे विद्यार्थी मेहनत घेत आहेत त्यांच्यावर अन्याय होतोय, तो कुठेतरी अन्याय थांबायला पाहिजे आणि हे जात प्रमाणपत्र बंधनकारक करण्यात यावं, हीच आमची भारत आदिवासी संविधान सेनेकडून मागणी आहे. जोहार, जय आदिवासी.